त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी जे सांगितलंय ना की आम्ही 10 मर्सिडीज तिन्ही दिलेल्या आहेत, तर त्याच्या पावत्या तिन्ही सादर केल्या पाहिजे.
neelam gorhe तिने कधीही पक्षवाढीसाठी काही चांगलं केलेलं नाहीये. तिने फक्त आतापर्यंत स्वतःचा स्वार्थ बघितला, स्वतःला कसं काय मिळेल हेच फक्त ती बघत गेली. तिने कधीही पक्षाचा विचार केलेला नाही.
Neelam Gorhe इव्हन त्यांच्या वाढदिवसापासूनचा खर्च, मांडव असेल, LED माळा असेल, या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना कार्यकर्त्यांची मदत लागायची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 2 मर्सिडीज गाड्या दिल्याशिवाय पद मिळत नव्हती असा धक्कादायक आरोप शिवसेनेच्या नेत्या neelam gorhe केला आणि नीलम गोऱ्हेंच्या या विधानानंतर खरं तर त्यांच्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. मी आता पुण्यातील neelam gorhe यांच्या घराच्या बाहेर आहे आणि आपण पाहू शकता पुण्यातील या महिला शिवसैनिक त्यांच्या विरोधात चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. या महिला शिवसैनिकांनी neelam gorhe यांच्या घरात घुसण्याचा देखील प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे आपण जाणून घेऊयात. ताई, काय झालं नेमकं, इतका राग कशासाठी?
दुपारी एबीपी माझाच्या एका मुलाखतीमध्ये नीलमताई यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती एक गंभीर आरोप केला की त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की पद देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आम्हाला मर्सिडीज गिफ्ट करावी लागत होती. जर त्यांना मर्सिडीज गिफ्ट करावी लागत होती तर आतापर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं त्यांनी 10 लाभाची पदं आतापर्यंत उपभोगली आहेत. मग 10 मर्सिडीज तुम्ही दिल्यात का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना?
बरं,
या निमित्तानं त्यांना हा प्रश्न आहे. मग त्या 10 मर्सिडीजची त्यांनी पावत्या सादर कराव्यात, त्यांनी पुराव्यानिशी हे सिद्ध करावं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही 10 मर्सिडीज गिफ्ट केलेल्या आहेत. आणि मग तुमच्याकडे जर मर्सिडीज देण्या एवढा पैसा असेल तर ईडीने याबाबत चौकशी करावी की एवढा पैसा आला कुठून, 10-10 मर्सिडीज देण्या एवढा पैसा आला कुठून.
मग तुमचं म्हणणं नेमकं काय? तुम्ही आता आम्ही पाहिलं खेळण्यातली मर्सिडीज गाडी घेऊन या ठिकाणी आलात, तुम्ही आता neelam gorhe यांच्या घरात देखील घुसण्याचा प्रयत्न केलाय.
नक्कीच नक्कीच आम्हाला ती मर्सिडीज आहे ना छोटी खेळण्यातली, ती प्रतिकृती त्यांना गिफ्ट करायची होती की ही तुम्हाला तुमच्यासाठी आणलेली आहे, छोट्याशा गाडीवर बसण्याच्याच लायकीच्या तुम्ही आहात, त्याच्यावरच बसा आणि त्याच्यावरतीच प्रवास करा. तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याची तुमची लायकीही नाही, पात्रताही नाहीये, तर तुम्ही त्याच्यावरती कृपा करून बोलू नका. आणि कुठलाही शिवसैनिक हे सहन करणार नाही. आता तरी छोटी झलक आहे, केवळ अर्धा तासात सगळ्या महिला या गोळा झालेल्या आहेत, पण हे रौद्ररूप आम्ही त्यांना निश्चितच दाखवणार.
तुम्ही काही वेळापूर्वी बोलताना म्हणत होता की neelam gorhe यांनाच भेटण्यासाठी बक्षीस द्यावं लागत होतं, नेमकं काय आहे ते?
हो, ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे, ही सगळ्या कार्यकर्त्यांना आलेला अनुभव आहे. इव्हन त्यांच्या वाढदिवसापासूनचा खर्च, मांडव असेल, LED माळा असेल, या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना कार्यकर्त्यांची मदत लागायची. कार्यकर्त्यांना त्या कामाला लावायच्या, अरे बाबा तू हे कर, तू ते कर. म्हणजे ही काय पद्धत आहे? तुम्ही कार्यकर्त्यांना उभं करायचं का कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करायचं?
वाढदिवसाचा केक सुद्धा कार्यकर्त्यांनी आणायचा.
बोला.
की माझा वाढदिवस आहे तो पण त्यांच्या मर्जीने आहे, त्या सांगतील त्याच. इव्हन जर त्यांच्याकडे कधी भेटायला आलो तर आधी ते आतमधनं बघायचे, जर त्यांना भेटायची इच्छा असेल तर ते आतमध्ये बोलवणार, नाही तर नाही. बरं इथं सोडा, मातोश्रीला सुद्धा ज्या ज्या वेळेला भेटायला जायचं, साहेबांना कुणी भेटायचं कुणी नाही भेटायचं, बॅरिकेड कुणासाठी लावायचे, बरं कुणाला पक्ष प्रवेश करून घ्यायचा कुणाचा नाही घ्यायचा, हे त्या काळी त्यांच्या हातामध्ये होतं. मग ह्यांनी काहीच नाही. आज
तुम्ही किती वेळेस नीलम गोऱ्हेंना भेटण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला काय अनुभव आला?
आम्हाला तर फार वाईट आला, खूप वाईट आला, खूप वाईट अनुभव आलाय.
सगळ्याच महिलांना त्यांचा अतिशय वाईट अनुभव आहे.
आमची महिला आघाडी जी पूर्वीची होती त्या महिला आघाडीमध्ये फाटाफूट करणं, गटबाजी करणं हे सगळ्यात उत्तम उदाहरण हे म्हणजे neelam gorhe.
सगळ्यांनी फटाके वाजवले. गुलाल उधळलाय.
तिने कधीही पक्षवाढीसाठी काही चांगलं केलेलं नाहीये. तिने फक्त आतापर्यंत स्वतःचा स्वार्थ बघितला, स्वतःला कसं काय मिळेल हेच फक्त ती बघत गेली. तिने कधीही पक्षाचा विचार केलेला नाही.
neelam gorhe.
ती 10 पक्ष फिरून आली आणि आम्हाला सांगते अरे आम्ही निष्ठावंत आहे, आमच्या निष्ठेवर तू बोलण्याची तुझी लायकीच नाहीये.
तुम्ही अजून एक आरोप केला, neelam gorhe या महिला कार्यकर्त्यांकडून साड्या घ्यायच्यात असं तुम्ही म्हणाला.
हो, त्यांना वेगवेगळी चांगली चांगली गिफ्ट लागायची. ती गिफ्ट जर त्यांना दिली तर त्या कुठे पुढे जाऊन काम करायच्या किंवा त्यांना एखादं अडलं नडलं काम सांगितलं तर त्या करायच्या, नाहीतर हा बघू करू अशा पद्धतीने त्यांची उत्तरं असायची. पण मात्र एखादा माल आला तर ते काम मात्र 100% व्हायचं. जेव्हा neelam gorhe शिंदे गटात गद्दार गटात सामील झाल्या तेव्हा अक्षरशः शिवसेना महिला आघाडीने शिवसेना भवनाच्या खाली फटाके वाजवले, एकमेकींना पेढे भरवले, गुलाल उधळला की अरे आमच्या पक्षातली पनवती गेली.
आता तुमची भूमिका काय? तुम्ही या ठिकाणी जमलात, या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे, तुम्हाला ते पुढे जाऊ देत नाहीत. तुमची मागणी काय नेमकी, तुम्हाला करायचंय काय?
त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी जे सांगितलंय ना की आम्ही 10 मर्सिडीज तिने दिलेल्या आहेत तर त्याच्या पावत्या तिने सादर केल्या पाहिजे, पुराव्यानिशी तिने ते सिद्ध केल्या पाहिजे की 10 त्यांनी मर्सिडीज साहेबांना भेट दिलेल्या आहेत. आणि जर दिल्या आहेत तर ईडीने सुद्धा त्यांची चौकशी केली पाहिजे, सीबीआयने सुद्धा त्यांची चौकशी केली पाहिजे की एवढा neelam gorhe यांच्याकडे पैसा आला कुठून.
ओके, बोला, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही बराच वेळ पाहतो मी, तुम्ही देखील बोलायचा प्रयत्न केला, तुम्हाला काय अनुभव आला?
आम्हाला
बोला बोला.
त्यांच्या बरोबर राहून काय आमची महिला आघाडी मोठी नाही झाली. ते जेवढे वर्ष शिवसेनेत होते तेवढे वर्ष त्यांनी त्यांचीच पोळी भाजून घेतली. त्यांनी महिला आघाडीला पुढे यायचा प्रयत्न केला नाही, महिला आघाडी वाढवायचा प्रयत्न कधी केला नाही.
तर आपण पाहू शकता neelam gorhe यांनी जे काही विधान केलं होतं ते म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात एका परिसंवादात बोलत असताना neelam gorhe यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 2 मर्सिडीज दिल्याशिवाय पद मिळत नव्हतं असं धक्कादायक विधान केलं होतं. आणि या विधानानंतर खरं तर neelam gorhe यांच्याविषयी रोष व्यक्त होऊ लागला आणि त्याचीच परिणिती म्हणजे आता हे पुण्यातील neelam gorhe यांचं मॉडेल कॉलनीतील हे निवासस्थान आणि या निवासस्थानाबाहेर शिवसेनेची महिला आघाडी जी आहे ती संतप्त झाली आणि त्यांनी या ठिकाणी neelam gorhe यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केलाय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.